कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? चला, आज आपण झटकीपट मस्तपैकी वेळ न वाया घालवता आपल्याला डाळ भात बनवायचा आहे आणि खूप छान बनवते, जसं तुम्ही बघून घेऊ शकता. आता मी संध्याकाळ झाली, तर आता सकाळचं पण जेवण आहे, तर आपल्याला डाळ भात लावायचं आहे मुलांसाठी. तर चला बघूया, ठीक आहे. चला, मी आता कुकर लावते. तर ह्या कुकरमध्ये आहे ना चाळण ठेवली आणि हे दोन डबे आपल्याला भाताचं आणि एक डाळीचा लावायचं. तर हे सगळं मी धुवून आणते एकदम, ठीक आहे. चला, हे बघा, हे डाळ आहे, म्हणजे सॉरी, हे तांदूळ आहे, हे डाळ आहे. तर दोन डबे आपल्याला भाताचं लावायचं आहे आणि एक डबा आपल्याला डाळीचं लावायचं, ठीक आहे. तर चला, मी धुवून आणते बाहेर जाऊन. चला, मी धुवून सगळं आणलंय. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, ह्या भातामध्ये मीठ टाकायचं आहे, डाळीमध्ये पण मीठ टाकायचं आहे आणि ह्याच्यात पण मीठ टाकायचं आहे, ठीक आहे. तर आता आपल्या डाळीमध्ये थोडंसं हळद टाकायची आहे आणि हे डाळ पहिली कुकरमध्ये टाकायची. चला, आता हे आपल्या कुकरमध्ये डाळ पहिली खाली ठेवायची. त्याच्यानंतर आपण हे तांदूळमध्ये हे तांदूळ ठेवायचं. जर तुम्हाला एकच भात करायचा असेल तर एकच डबा भात करायचा असेल करू शकता. एका डब्यामध्ये तुम्ही हे करू शकता, बटाटे ठेवू शकता, तुमच्या काय असेल ती. हे आता बंद केला. आता ह्याला मला 3-4 शिट्या द्यायच्यात एकदम. एक पण डबा ठेवू शकतो ह्याच्यामध्ये, कुकरमध्ये. हां हां. तर चला, आता आपला कुकर लागलेला आहे. आता ह्याला 4 शिट्या देते मी. तर सुवर्णाला एवढं काय माहीत नव्हतं कुकरच्या बारेमध्ये, तर तिला मी सांगितलं. चल मग तुला सांगते आणि तुला शिकवल्याबद्दल मी म्हणजे हे बी करते. म्हणजे तिला माहीत नाही ना, म्हणजे कुकरचं बिचारचं बिचारचं ही होतं टेन्शन, तिला भीती वाटते कुकरची कधी ही होतो ना. तर ती असं साधा कुकर लावते, पण ती डबा बिबा ते सगळं नव्हती कधी आजपर्यंत लावलं तिने. सगळं का नाही लावायचं तुला?
नव्हतं, माहीतच नव्हतं.
तिला माहीत नव्हतं. शिकायचं बाय, आहे का नाही? आता घरात लहान मुलं आहेत म्हणलं ते शिकणं गरजेचं आहे का? सांग बरं.
कुकर आपलं ते कुकर असं लावते की डबं ठेवलेलं कधी मला लावलं नाही.
बघा भावांना बहिणींना, मी चांगलं काम करत असेल तर नक्कीच एक ह्या खुशीच्या मागे एक लाईक करत जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे तुमचे छान छान कमेंट राहून द्या आणि असं तुमचं प्रेम राहून द्या. मला माहिती आहे तुम्हाला डाळ भात येतं, मी समजू शकते, पण कसं आहे, अजून अजून सुवर्णासारखी तर येतं, अजून सुवर्णासारखे अजून 10 लोक आहेत, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. ते सुद्धा शिकणार की कुकर कसा लावायचा कसा नाही. नंतर गरममध्ये कुकर खोलायचा नाही, थंड झाल्याशिवाय. तू म्हणेन मी शिटी अशी वर करीन, अशी वर करीन, अशी वर करीन, तसं नको, तसं कधीच नाही करायचं, ठीक आहे. ते 10 मिनटं आधी कुकर लावायचा आणि 10 मिनटानंतर आराममध्ये 10 मिनटं उशिरा खोलायचा, पण त्याची वाफ अशी कधीच जाऊन द्यायची नाही, अशी कधीच नाही जाऊन द्यायची, ठीक आहे. ते चांगला पण नाही बनत मग, ठीक आहे. असा असं असा वाटार होतो, वाटार.
तर चला भावानो, मी चांगलं करत असेल तर नक्की सांगा. आणि अशाच म्हणजे सुवर्णासारख्या बी असेल, त्यांना कुकर येत नसेल लावायला, आता आता मी तिला शिकवते. तिच्या देखता मी रोज तिला कुकर लावायला शिकवणार. आता तिला कसं माहिती आहे का, काय गोष्टी तिला अनुभव नाही, ठीक आहे, ती पण लहान आहे जरा, तर आपण शिकवायचं. तर मी तिच्या मोठी आहे, तर ती माझ्याकडून शिकते, तिला कसलाच राग येत नाही. आणि मला पण असं तिला काय वाटत नाही की तिला येत नाही तर तिला मी टोमणं मारा, असं तसं मला जमत पण नाही. मी तशीतली नाही एकदम. मला सुवर्णासंग खूप मी चांगली राहते, ती पण मला हेल्प करते, मी पण तिला हेल्प करते, बरोबर आहे का नाही? कारण हो का कसं माहिती आहे का, मला पण नणंद होती. आता मी जी नणंद हो, माझ्या नणंदनी मला त्रास दिला म्हणून मी देऊ का माझ्या भाऊजाला त्रास? मी नाही देऊ शकत ना, बरोबर आहे का नाही? आता माझ्या सासूने मला त्रास दिला म्हणून उद्या माझ्या सुनाला मी त्रास देऊ का? नाही बाबा, मी अजिबात नाही. मी तर विचार केला आहे की मला सून आल्यानंतर मी एकदम मस्तपैकी आपलं एकदम खाटावर बसणार, सोफ्यावर बसणार आणि मस्त मस्त हुकूम सोडणार. बाई माझे सोने, माझे पिल्लू, माझी सुनबाई, मला चहा दे, जेवण दे, काय करते जेवायला? ती म्हणा भाजी करीन. अगं भाजी नको करू, माझ्या तोंडाला चव नाही, थोडंसं मटण कर, थोडंसं मच्छी कर, थोडंसं अंडा बनव, अंडा फ्राय कर बेटा, किंवा बिर्याणी बनव. हां, असं बोलून तिच्यासंग गोड बोलून काम करून घेईन. हाय का नाही मला डक्क. हां, तसं तुम्ही सुद्धा आपल्या सुनाला वाईट वक्त काय बोलू नका. आणि तुमच्या भाऊजाला असताना त्यांना पण काय बोलू नाही, त्यांच्याकडून तर गोड बोलून काम करून घ्यायचं. कसं असतं माहिती आहे का, ह्या तोंडाने चांगलं तर बोलायचं, वाईट तर बोलायचं, बरोबर आहे का नाही? तर तुम्हाला माझ्यापासून हेच सांगणं आहे की जर एखादी व्यक्ती चुकीच्या मार्गाला जातो, आता मी ते सुवर्णासंग उठसूट भांडणं करीन, हे करीन, ते करीन, मला मला यूज कमवायचं असेल ना, तर मी खोटं खोटं सुवर्णासंग भांडण करीन, हे करीन, ते करीन, किंवा रेलमध्ये करीन, काय पण करीन, पण मला माझ्या यूजसाठी मी बिलकुल नाही. मी जे आहे हकीकत ते दाखवते. रेलमध्ये तुम्ही तुमच्या डोळ्याने बघता आणि ते रेलमध्ये आहे ते तुम्हाला कळतं पण, ते मला माहिती आहे. मी असा खोटापणा नाही करत एकदम, म्हणून देव माझ्या पाठीशी आहे, बरोबर आहे का नाही? आणि तुमच्या सोन्यासारखे लोक तुम्ही माझ्या पाठीशी आहे, हेच मला खूप मोठं भाग्य आहे मी, माहिती आहे. तर चला आता ह्या खुशीच्या माझे एक लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलचं लिंक इतरांना बी पाठवा, ठीक आहे. तर चला आता हे कुकरचं आपल्या सिटी होऊन द्या 4-5, त्याच्यानंतर तो पण मी लसूण छिलून घेते, त्याच्यानंतर कांदा सॉरी टमाटर छिलून घेते, कोथिंबीर कापून घेते, मिरच्या कापून घेते, कढीपत्ता थोडासा 2 तुकडे करते किंवा कढीपत्ता आणून ठेवते एकदम, ठीक आहे. तर सगळी तयारी करते आणि मग तुम्हाला दाखवते, ठीक आहे. तर चला बघूया पुन्हा. लसूण आहे, कढीपत्ता आहे आणि ही मोठ्या मोठ्या मिरच्या मुद्दाम ठेवल्यात, कारण की लहान मुले आहेत आपल्या घरामध्ये, तर त्यांच्या तोंडात मिरची जायला नाही पाहिजे म्हणून बारीक नाही कापल्या. आणि कोथिंबीर, ठीक आहे. आता हे आपल्या एक साईडला ठेवायचं आहे. हा कुकर झालेला आहे बघा, हा कुकर झालेला आहे. आता आपला कुकर हा थंडा पण झालेला आहे. चला आता हे खोलून घेऊया.
बघा हे खोलून घेतलंय, ह्यातला मी भात काढला. बघा मस्तपैकी भात शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. सुवर्णा बाई ये, हा बघा भात शिजला, डाळ मस्त शिजलेली आहे, मऊ जरत शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा सुवर्णा, हा बाय बघ, तिला कुकर दाखवते सुवर्णाला. बघ बाय, हे मटकी आहे ना, तर माझं ह्यात काय पडलं, हे मटकी आहे.
काय? चांगलं झालं.
बघ किती मस्त झालं, खुला खुला झाला का नाही, किती शिजली डाळ, मऊ जरत शिजली डाळ एकदम. तिथला चमचा कुठे बाय?
असं
बघा पळी कुठे गेली पळी? वा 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 वा, काय बाया, वा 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 वा, काय आव आव, काय आव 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 आव.
भांडी पाडताय नुसती.
हे बघा मस्त डाळ शिजलेली आहे, मस्त एकदम बघा घटझार झालेली आहे, भात पण छान झालेला आहे. तर भावानं बहिणीनं तुम्हाला कसं वाटतंय, सवाला कसं वाटतंय बाय?
छान झाले.
आता हे बघा ह्यात झाकून ठेवायचं आहे आपल्याला, असंच झाकून ठेवायचं, म्हणजे हे दुसरा भात आणि हे दुसरा हे झाकून ठेवलं ना, ह्याच्यावर आपले प्लेट झाकायची आहे. तर प्लेट का झाकायची, कारण की आपल्याला ते पण आहे ना गरमच करायचे, म्हणजे गरम पाहिजे. ठीक आहे. तर हे बघा आता हे आपल्याला ह्याला झाका, हे झाकून एका साईडला ठेवले. आता ह्याला आपल्याला हटून घ्यायचे. ठीक आहे, हे हटून घ्यायचे आणि ह्याच्यासाठी थोडंसं गरम पाणी बनवूया आपण ह्या डाळीसाठी. ठीक आहे. हे बघा किती मस्त डाळ झालेली आहे, बघू शकता. हे बघा हटायची बी गरज नाही लागत, काहीच नाही, एकदम मेनागत डाळ शिजलेली आहे. समजा कशी शिजली ग बाय?
छान झाले.
हा आवडली का तुला डाळ?
भारी झाली.
आता शिकली का तू बनायला? आता उद्याच्याला आहे ना हिला सांगेन, उद्या नाही हिला अजून 2 दिवस, अजून 3 दिवस तिला करायचं नाही, तर मी तुम्हाला ती बनवून आणि मी तुम्हाला शूट करून दाखवते. ठीक आहे. पण तू शिकली ना, कसं शिजल्या का नाही मस्तपैकी? म्हणजे गॅसची बचत, सगळ्याची बचत आहे का नाही? आता आपल्याला चला डाळीला छॉक मारून घेऊया. आता तूप नाही आपल्याकडे, तर तेलाचा आपण तूप मारून घेऊ, म्हणजे तडका मारून घेऊया. ठीक आहे, चला बघा आता मी तूप ठेवलाय, त्या साईडला मी गरम पाणी बी करते आणि ह्या साईडला मी आता तेल टाकते. आपल्याकडे तूप नाही म्हणून तेल टाकूया. ठीक आहे. हे बघा हे आहे आपलं तेल टाकलं, ह्या तेलाला चांगलं गरम करून घेते. ठीक आहे. हे बघा आता ह्याच्यावर आपल्याला बघा
तेल टाकलं.
चला तेल टाकलंय. आता ह्या तेलामध्ये आपल्याला ही राई टाकायची. बघा हे फुट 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 फुटाय पाहिजे, फाट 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 फाट. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे लसूण टाकायचं आहे. बघा हे बघा लसूण टाकला, ह्या लसणाला आहे ना चांगला फ्राय करायचा आहे. बघा हे बघा बघू शकता. त्याच्यानंतर आपल्याला हे जिरं टाकायचे. हे बघा हे जिरं टाकले थोडंसं. ठीक आहे, हे बघू शकता एकदम. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला मिरची कापलेली टाकायची, मोठी मोठी का टाकायची ना मुलांसाठी. बघ सर तुझ्यासाठी मी टाकते मोठी मोठी मिरची 2 तुकडे करून,
आम्हाला मोठे नाही लागत.
म्हणजे ती साईडला होईल ना, तुमच्या तुम्हाला नाही तिखट नाही लागणार. हे बघा मस्तपैकी एकदम फ्राय होतं एकदम. आता आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, हे कढीपत्ता टाकला बघा. ठीक आहे. त्याच्यानंतर आपलं हे मस्तपैकी हे करायचं आहे.
आता आपल्याला हळद आणि मीठ टाकले ह्या डाळीमध्ये, हे कोथिंबीर टाकायची आहे. ठीक आहे, तर हे बघू शकता. जर तुम्हाला लाल तिखट टाकायचं असेल तर थोडंसं लाल तिखट पण टाकू शकता, तर आम्ही नाही टाकणार. बघा चांगलं हे तेलामध्ये भाजतंय बघा मस्तपैकी एकदम. ठीक आहे, आता आपल्याला हे स्लो गॅस करायचं आहे. चला हे ठेवून दे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये डाळ टाकायचं आहे. ठीक आहे, या डाळीमध्ये थोडंसं पाणी टाकते मी, गरम केलेलं आहे पाणी, जेवढं लागतं तेवढं. ठीक आहे, हे बघा आता हे आपल्या डाळ फास्ट केला, परत एकदा मी हलवते. ठीक आहे, आणि हे आपल्याला टाकून देते. वाव, बघा मस्तपैकी डाळ होते एकदम झणझणीत टिक्का मटा. थोडीशी साखर बी टाकू शकते एक चिमटभर, पण बघ पोरं खात असते तर ठीक आहे, नाही तर नाही, साखर नाही टाकायची. एक चुटकीभर आहे ना डाळ साखर टाकायची. बघा आता ह्यात मी गरम पाणी टाकलेलं आहे. आता आपण ह्याला चाकून बघायचं आहे. बस की डाळ बघा, तर ह्याला आपल्याला थोडंसं चाकून बघायचं, मीठ बीठ बघायचं. थोडंसं मीठ कमी वाटतंय तर मीठ टाकूया आपण, म्हणून थोडंसं शिजवताना मीठ थोडंसं कमी टाकायचं, लागलं तर टाकायचं, नाही लागलं तर नाही टाकायचं. ठीक आहे, हे बघा एवढं टाकते मीठ चुटकीभर. कसं वाटतंय भावांना बहिणींनो नक्की सांगा कमेंटमध्ये. आता ह्याला आपण हलवून घेऊया. हे बघा डाळ खूप छान झालेली आहे, तडका डाळ भात एकदम. ठीक आहे, आता ह्याला एक उकळ आणायची, भात बीत सगळं झालेलं आहे. आता ह्याला अशी उकळ आलेली आहे, तर थोडंसं फिरवायचं असं. त्याच्यानंतर आपल्याला हे स्लोवर डाळ ठेवून द्यायची बघा, एक 10-15 मिनटं स्लोवर डाळ ठेवून द्यायची. ठीक आहे, तर आपलं डाळ भात झालेला आहे मस्तपैकी एकदम. हे बघा ह्याला चांगलं स्लोवर ठेवून द्यायचं एकदम. ठीक आहे, चला आता आपलं डाळ भात झालेला आहे झटकीपट. तर मस्तपैकी झालेला आहे, भात झालेला आहे, डाळ झालेली आहे. 2 डबे आपले डाळ भाताचं बनवलं आहे, तर मुलांसाठी बनवले मस्तपैकी एकदम. उकळ पण आलेली आहे. तो गॅस स्लो केलेला आहे, सॉरी स्लो नाही झाला, स्लो करते. आणि तुम्हाला अशीच रेसिपी तुम्हाला दाखवते छान छान एकदम. ठीक आहे, <laughs> चला भेटूया पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आता उद्या तुम्हाला मी गुलाबजामांची रेसिपी दाखवते. ठीक आहे, तर चला बाय, भेटूया पुन्हा एकदा. लाईक करत जावा. एवढी लोकं बघता तुम्ही मला, तर तुम्ही सगळ्यांनी जर लाईक केलं तर तुमचा सपोर्ट मला अजून होऊ शकतो ना. आणि मी चांगलंच काम करते, मी कधी वाईट काम करत नाही, काहीच नाही. तर तुम्ही पण शिकताय आणि इतराला पण शिकाय भेटतंय आणि मला पण फायदा, तुम्हाला पण फायदा होतोय, तुम्ही पण शिकू शकता एकदा. ठीक आहे, नक्की जसं मी केलं ना तशी डाळ करून बघा आणि मग मला मला कमेंटमध्ये सांगा. आता मध्ये मी कारलं केलं तर खूप लोकांनी कारलं केलं, खूप लोकांना आवडलं. खूप काय मी वस्तू बनवते तसंच लोकं बनवतात, त्यांना खूप चांगलं वाटतं. तर तुम्ही बनवा आणि मला पण सांगत जावा माझ्या कमेंटमध्ये. तर त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवेन की हां ह्या ताईंना माझं हे चीज आवडलं. असं नाही की मी दिखावा करते, काहीच नाही. तर रिअल मग तुम्हाला दाखवते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी लाईव्हवर जेवण बनवते, माहिती आहे ना. का आता इकडे नेटवर्क नाही ना, तर मी लाईव्हवर जेवण बनवायला कधीच मी मागं पुढं बघणार नाही एकदम, माहिती आहे का. पण गावाला नेटच नसतं एकदम. ठीक आहे, तर चला भेटूया पुन्हा एकदा दुसऱ्या रेसिपीमध्ये. तर तब तक बाय, गुड नाईट, शुभरात्री, लव you.